मराठवाड्यात सध्या कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत आहे. 31 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान सुमारे 1 तास ते 50 मिनिटं याप्रमाणे मुसळधार पाऊस सुरू राहणार असून आता फक्त रिमझिम पाऊसच 5 ऑगस्टपर्यंत पडणार असल्याबाबतची संपूर्ण माहिती हवामान अंदाजक पंजाबराव डख यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे.
घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 9-10च्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे, म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे. काय झालं, सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेतात शेतकऱ्याचे कामं रखडलेत, म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता येणार, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी ती एक आनंदाची बातमी आहे. ज्यांना पाऊस जास्त झालाय त्यांच्यासाठी 8 तारखेच्या नंतर 9 पासून ऊन पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये आज 2 ऑगस्ट पासून 8 ऑगस्ट पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर आपण एक एक भागाकडे बघू. हा म्हणजे पूर्व विदर्भाकडे बघू. पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्हे आहेत, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर. म्हणजे पूर्व विदर्भात आज दुपारनंतर जोराचा पाऊस येणार आहे, म्हणजे 8 तारखेपर्यंत, म्हणजे हे 2 ऑगस्ट, 3, 4 आणि 5 ऑगस्ट आणि त्याच्यानंतर 6, 7, 8 ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडे वळू. पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, हिंगोली ह्या भागामध्ये जवळपास म्हणजे आज 2 तारखेपासून 2 ऑगस्ट पासून ते 8 ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे 2, 3, 4 पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर 6, 7, 8 दरम्यान, 6, 7, 8 ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 9 तारखेपासून पुन्हा उघडत भेटणार आहे, म्हणून ही एक देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे बघू. आज मराठवाड्यामध्ये आज 2 ऑगस्ट आहे. आज 2 ऑगस्ट पासून दुपारनंतर 3:30-4च्या नंतर, म्हणजे दररोज दुपारी 3-4च्या नंतर मराठवाड्यामध्ये दररोज भाग बदलत, म्हणजे कडक ऊन पडल्याच्या नंतर दुपारी लगेच 3:30च्या नंतर जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून ह्या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, खास करून पालम, गंगाखेड, लातूर.